अज्ञानाला दूर करण्यासाठी काय उपाय आहे? तर सद्गुरू सांगतात, तुम्ही सत्शास्त्राचं श्रवण करा. श्रवण मनन निधी ध्यास करी करिये साक्षात्कार. याच्यामुळं काय होईल? तुम्हाला साक्षात्कार होईल. जे आता आहे, इथं आहे, माहीत आहे, त्या वस्तूचं तुम्हाला ज्ञान होईल. कारण आता का होत नाही? कारण लक्ष पांगलेलं आहे. म्हणून तरी अवधान ऐकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे. हे प्रत्युज्ञ उत्तर माझे उघडाय का. हे लक्षपूर्वक तुम्ही या बोलण्याकडं लक्ष द्या. किती वेळ, थोडा वेळ सांगायला मारेल. तर इथे एक हिंदीमधून दोहा आलेला आहे, अर्थेन भेषजम लभ्यम आरोग्यम न कदाचन, अर्थेन ग्रंथ संभारा ज्ञानम लभ्यम प्रयत्नतः. म्हणजे धन से दवा खरीदी जा सकती है, लेकिन आरोग्य नहीं. धन से बड़े बड़े ग्रंथ खरीदे जा सकते हैं, परंतु ज्ञान तो प्रयास और परिश्रम से ही प्राप्त किया जाता है. कारण ज्ञान प्राप्त करून घ्यायला काय लागेल? तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. कारण माऊलीनं सांगितलेलं आहे की किंबहुना भवा बिहाया आणि साचे चाड आथी जरी मिया तरी तुगा उपपत्ती या जतन कीजे. अर्जुना, तुला जर या जन्ममृत्यूच्या दुःखाचं भीती वाटत असेल आणि तुला मी प्राप्त व्हावा अशी जर इच्छा असेल तर आम्ही सांगितलेल्या आतापर्यंतच्या युक्त्या तुम्ही तुमच्या हृदयामध्ये धारण करून ठेवा. संपुष्ट हे हृदयपेटी करोनी पोटी साठवू, तुमच्या हृदयामध्ये धारण करा. तर त्यांनी सांगितलं की वरल्या आळीला सावध राहा, पाटील बुवाला मग लावून सभे, कारण चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे, पिंगळा महाद्वारी बोली बोलो तो कैसा पिंगळा महाद्वारी. कारण हा पिंगळा आपल्याला सजग करतो. वरली आळी म्हणजे आत्मस्वरूपाचं महाकारण देह आहे आणि मधली आळी म्हणजे सूक्ष्म देह आहे आणि खालची आळी म्हणजे स्थूल देह आहे. साधू निश्चलदासजी विचारसागर या ग्रंथामध्ये सांगतात की संसार दुःखाला कारण शरीर अधिष्ठान आहे. अजून तुम्ही पहा, आणि शरीराला कारण धर्माधर्म म्हणजे पाप पुण्य आहे आणि या पाप पुण्याला धर्माधर्माला कारण रागद्वेष आहे. कारण एक कोणावर प्रेम करतो, कोणाचा द्वेष करतो आणि ह्या रागद्वेषाला कारण अनुकूल प्रतिकूल ज्ञान आहे. कारण जी वस्तू अंतःकरणात अनुकूल वाटली तिच्याबद्दल आपल्या अंतःकरणात प्रेम उत्पन्न होते आणि अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला कारण भेद ज्ञान आहे. कारण भेद झाला ना त्याचा, ते सापाचं पिलू असते पण त्याला पाहून सर्पिणीला आनंद होतो ना, आपल्याला पाहून दुःख होते, कारण प्रतिकूल परिणाम झाला, तिकडे अनुकूल झाला. म्हणून ह्या भेद ज्ञानाला कारण आत्मस्वरूपाचं अज्ञान. म्हणून नासावे अज्ञान, इतुके करी कृपादान, कृपाळू तो जनार्दन, धरुणी चरण तुका विनवू, किती दोषा देऊ परिहार. देवा किती दोष आहेत माझ्याकडं, मी सगळा दोषांनी परिपूर्ण आहे, पण तू कसा आहे? चतुरात शिरोमणी. म्हणून जोपर्यंत माझ्या अंतकरणातले संशय दूर होत नाही तोपर्यंत तू मला सांग. म्हणून महारणीने दिली आरोळी, जागे राहा वरल्या आळी. वरली आळी कोणती? ती आत्मस्वरूपावर जाग राहायला सांग. जाग रे जाग दादा, मोठी गडद अंधारी. हे जागा, उठा जागे व्हारे आता. आता म्हणजे कधी? शिंगा आल्यावर, पख आल्यावर, पाला आल्यावर, शेपूट आल्यावर. आत्ता प्राप्त वेळेस प्राप्त प्रसंगी नरदेह आहे त्याच वेळेस, कारण ही परत ही वेळ येणार नाही. मागुता हाची जन्म पावसी, हे तो न घडे रे सायासी. म्हणून आत्ता वरल्या आळीला म्हणजे तुम्ही आत्मस्वरूपावर जाग व्हा, आत्मस्वरूपाची ओळख करून घ्या. कारण पाटील बुवाला म्हणजे जीवाला त्याच्या आत्मस्वरूपाची ओळख करून घ्यायला सांगतात. आनंद कारण काय माहिती का, वार्धक्य ही काळाची तिसरी चिठ्ठी आहे. म्हातारपण ही काळाची तिसरी चिठ्ठी आहे. कारण मग काळाच्या मुखात हा देह गेल्यावर विवेक करता येतो का? नाही करता येत. कारण हा विवेक इथंच करता येणार. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अज्ञान, दुःख, द्वैत हे काहीच नाही, जन्ममरण नाही. म्हणून मधल्या आळीला एक बायको फिरे, तिजला तुम्ही साधा मग पडेल पुरे, नाहीतरी पाटलोबा तिची पळतील गुरे. आता फार महत्वाचा मुद्दा आहे. मधली आळी म्हणजे सूक्ष्म देह. सगळे शास्त्र इथंच प्रवृत्त झालेले आहे की गुरे म्हणजे इंद्रिये. म्हणून आपण काळ्याची कीर्तनात घेतोत ना आपण, चला वळू गाई, हे कृष्ण गुराखी आहे म्हणजे चैतन्य गुराखी. आणि गाई वळायचे म्हणजे ही इंद्रियरूपी गाई वळायचे, आणि बायको म्हणजे बुद्धी आहे. तर हा सूक्ष्म देह 17 तत्वाचा आहे. पंचप्राण, पंचकर्मेंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय, मन आणि बुद्धी. तर हे 17 तत्व आहेत, त्यामध्ये पंचप्राण. आता प्राणवायू हृदयस्थानात राहून 21,600 श्वासोश्वास होतात. अपानवायू गुदस्थानात राहून मलमूत्र विसर्जन करत असतो. समान वायू नाभिस्थानात राहून अन्न रस नाडीद्वारा सर्व शरीरामध्ये पोहोचवित असतो.
उदान वायू कंठस्थानात राहून अन्न पाण्याचे विभाजन करून स्वप्न पाडतो आणि उचकी पाडण्याचं क्रिया करत असतो. आणि व्यान वायू सर्वांगात राहून हे सांध्यांची चलनवलन म्हणजे मागे पुढे अशी क्रिया करत असतो. आता उपप्राण आहेत पहा. तर नाग काय करतो? ढेकर देत असतो, याच्यामुळे ढेकर येत असतो. कूर्म याच्यामुळं डोळ्याची उघडझाप होत असते. क्रकुल यानं शिंक येत असते. देवदत्त याच्यामुळे जांभई येत असते प्रत्येकाला. आणि धनंजय नावाचा वायू शरीर पुष्टी करत असतो आणि मेल्यावर बॉडीला फुगवण्याचं कार्य करतो. हे उपप्राण आहे बरं का. आता या स्थूल शरीरामध्ये सप्तधातू आहेत. तर हे रक्त, रस, मांस, मेद म्हणजे फॅट म्हणजे चरबी, अस्थि, मज्जा म्हणजे बोन मॅरो आणि शुक्र म्हणजे रिप्रोडक्टिव्ह टिश्यू म्हणजे पेशी, पांढरी पेशी. हां, स्थूल शरीर आकारवान आहे. हे शरीर आकार दिसतंय ना आपल्याला, आकारवान. तर याला षडविकार आहे. जायते म्हणजे हे जन्मतो, आस्ती म्हणजे काही दिवस राहतो, त्यानंतर वर्धते म्हणजे वाढत असतो हळूहळू, आहे ना. विपरिणमते म्हणजे तरुण होत असतो, अपक्षीयते म्हणजे वृद्ध होतो आणि विनश्यती म्हणजे नाश पावतो. हे षडविकार शरीराला आहे, आपल्याला नाही. आपण याला जाणणारे याच्याहून कसे आहेत? वेगळे आहेत. आता या शरीरामध्ये पंचकोश आहे. कोश म्हणजे झाकण आहे, आवरण आहे. यामध्ये अन्नमय कोश आहे. तर स्थूल देह हा अन्नमय कोश आहे. सुख दुःख अनुभवरूप भोगाचे स्थान आहे, हे ठिकाण आहे. म्हणून.